खुनाचा प्रयत्न व 6 मोटरसायकल चोरीतील आरोपी जेरबंद. क्राईम ब्रँच 2ची धडाकेबाज कामगिरी. मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला युनिट 2 यांना आदेश देऊन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे अतिशय मेहनतीने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन तेथील CCTV footage check करून तसेच बातमीदारामार्फत आरोपी यांची माहिती काढत असताना दिनांक 29/8/2025 रोजी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण व पोलीस हवालदार वाहक मनोज परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम चोरीची रॉयल एनफिल्ड बुलेट मोटरसायकल विक्री करण्यासाठी पाथर्डी फाटा परिसरात विक्री करण्यासाठी येणार आहे. सदरची बातमी गुन्हे शाखा युनिट 2चे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना सांगितली असता त्यांनी योग्य ते मार्गदर्शन करून श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक नंदकुमार नांदुर्डीकर, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, सुनील आहेर, संजय सानप, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे अशांच्या पथक तयार करून नमूद पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे पाथर्डी फाटा ते वासन टोयोटा शोरूमच्या दरम्यान रस्त्याच्या कडेला सापळा कारवाई करून संतोष अशोक खंगाळ वय 31 वर्ष, सध्या राहणार सातपूर, नाशिक, मूळ राहणार भोयेगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक यास पकडून त्याच्याकडून 80,000 रुपये किमतीची बुलेट जप्त करून सातपूर पोलीस ठाणे ते गुन्हा रजिस्टर नंबर 231/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा उघडकीस आणला. तसेच संशयित आरोपी संतोष खंगाळ यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे मानवी कौशल्याचा वापर करून त्यांनी कबुली दिल्यावर नाशिक शहरातील चोरीस गेलेल्या 8 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. दिनांक 30/8/2025 रोजी पाहिजे आरोपी राजन उर्फ बबुवा कनोजिया याचा शोध घेत असताना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण व पोलीस हवालदार वाहक मनोज परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पाहिजे आरोपी राजन उर्फ बबुवा चोरीची मोटरसायकल घेऊन संभाजी स्टेडियम, सिडको, नाशिक येथे फिरत आहे. अशी बातमी मिळाल्यावरून वरील नमूद पथकाने त्यास सापळा रचून संभाजी स्टेडियम समोर रस्त्याच्या कडेला त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारलं असता त्याने त्याचे नाव राजन उर्फ बबुवा सुंदरलाल कनोजिया वय 22 वर्ष, राहणार तोरणा नगर, महादेव मंदिरजवळ, सिडको, नाशिक असं सांगून त्याच्या ताब्यातून 40,000 रुपये किमतीची मोटरसायकल जप्त करण्यात आली. आरोपी राजन उर्फ बबुवा कनोजिया आणि चोरीच्या मोटरसायकली खरेदी करणारा संतोष खंगाळ याच्याकडे मानवी कौशल्याचा वापर करून 5,30,000 रुपये किमतीच्या एकूण 10 मोटरसायकली जप्त करून खालील गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.
सातपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 231/2024, भारतीय न्यायिक संहिता कलम 303(2). सातपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 120/2025, भारतीय न्यायिक संहिता कलम 303(2). सातपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 144/2025, भारतीय न्यायिक संहिता कलम 303(2). भद्रकाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 44/2025, भारतीय न्यायिक संहिता कलम 303(2). भद्रकाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 131/2024, भारतीय दंडविधान कलम 379. पंचवटी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 750/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2). आडगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 164/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2). आडगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 123/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2). म्हसरूळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 119/2025, भारतीय न्यायिक संहिता कलम 303(2). वाढीव पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर 27/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 302(4). वरील पोलीस स्टेशनचे गुन्हे उघडकीस आणून जप्त मुद्देमाल व आरोपी संशयित पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहेत. मुढीवाईकामी तसेच आरोपी नामे राजन उर्फ बबुवा सुंदरलाल कनोजिया, वय 22 वर्ष, राहणार तोरणा नगर, महादेव मंदिर जवळ, सिडको, नाशिक. हा नाशिक शहरातील मोटरसायकल चोरीचे 6 गुन्हे व खुनाचा प्रयत्न या खालील गुन्ह्यातील पाहिजे आरोपी आहेत. अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 367/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 109, 189(1), 189(2), 189(4), 191(3), 324(4). पंचवटी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 554/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2). पंचवटी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 390/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2). आडगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 343/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2). म्हसरूळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 83/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2). इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 203/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2). उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 62/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2). सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक अतुल पाटील, नंदकुमार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, सुनील आहेर, संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, प्रवीण वानखेडे अशांनी केलेली आहे.